Audio Jungle.
खारघरमध्ये अडुसष्ट वर्षीय नागरिकांची मी पोलीस आहे असं सांगून फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला नवी मुंबई पोलिसांनी गजाआड केले. या आरोपीकडून तब्बल एक कोटी पंचवीस लाखांचा सोन्या नगदीसह मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचे भासवून सोन्याचे दागिने हातचलाखीने लुटत होता. ही घटना एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी खारघर येथे घडली. अडुसष्ट वर्षीय पवनकुमार केजरीवाल यांना आरोपीने थांबवले आणि तुमच्या ओळखीच्या व्यक्तीला गांजा सापडलाय, चौकशीसाठी तुमचे दागिने सुरक्षितपणे बॅगेत ठेवा असे सांगून फसवणूक केली. पोलिसांनी तात्काळ खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवत तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, गुन्हे शाखेचे डीसीपी सचिन गुंजाळ आणि एसीपी संजय येनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष दोन पथकाने सीसीटीव्ही फुटेज व वाहन क्रमांक आणि हालचालींचा मागोवा घेत सुमारे वीस ते पंचवीस दिवस तपास सुरू ठेवला. तपासात आरोपी सज्जाद गरीब शाह इराणी याचे धागेदोरे सापडले. पुण्यातील कोंढवा परिसरात छापेमारी करताना आरोपीची पत्नी फिजा इराणी चोरीचे दागिने विकण्यासाठी जात असताना पकडली गेली. तिच्याकडून एक हजार एकशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने, बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड असे कागदपत्रे आणि बॅगा जप्त करण्यात आल्या. यानंतर मुख्य आरोपी सज्जाद इराणी याला पोलिसांनी अटक केली असून सहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासात आरोपीने नवी मुंबईत किमान पंधरा गुन्ह्यांची कबुली दिली असून महाराष्ट्रातील इतर ठिकाणी मिळून शंभरहून अधिक फसवणुकीचे गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. तसेच आरोपीवर मोक्का अंतर्गतही गुन्हे दाखल आहेत. सचिन गुंजाळ, डीसीपी गुन्हे शाखा, नवी मुंबई. या संपूर्ण कारवाईत एसीपी अजय कुमार लांडगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील आणि तपास पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. नवी मुंबई पोलिसांनी ही धडाकेबाज कारवाई केली आहे.
एकतीस जुलैला खारघर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक पोलीस बतावणी करून वृद्ध इस्माची फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल होता. यामध्ये वृद्ध इस्माचे साधारणतः एक लाख पंचवीस हजाराचे दागिने लबाडीने चोरून नेण्यात आलेले होते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आमचे युनिट दोनचे पोलीस निरीक्षक श्री अनिल पाटील आणि त्यांच्या टीमने या गुन्ह्यामध्ये वापरलेली गाडी आणि बाकी इतर तांत्रिक विश्लेषण केलं असता असं आढळून आलं की याच्यातील जो काही मुख्य संशयित आरोपी आहे तो पुणे या ठिकाणी खराडी या ठिकाणी लपून बसलेला आहे. पुणे येथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी त्याच्या घराची झडती घेतली असता आणि त्याच्या पत्नीकडनं त्या ठिकाणी जवळजवळ अकराशे शहाऐंशी ग्रॅमचे किंमत रुपये एक कोटी पंचवीस लाख अंदाजे इतक्या किमतीचे दागिने त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली मोटरसायकल जी काही जळगाव पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यामध्ये चोरी गेलेली होती ती सुद्धा हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात आरोपीकडे विचारपूस केली असता सदर आरोपीने सोळा गुन्ह्यांची नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील या सोळा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. या गुन्ह्यांमध्ये खारघर पोलीस स्टेशनचे तीन, पनवेल शहरचे चार, कामोठे, सानपाडा आणि रबाळे या ठिकाणचे दोन, त्याच पद्धतीने नेरूळ, खांदेश्वर, सीबीडी येथील एक आणि जळगावचा एक असे सोळा गुन्हे उघडकीस आण आणण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्तही मोठ्या प्रमाणावर हे दागिने या ठिकाणी आरोपीकडे मिळून आल्याने हे जे काही दागिने आहेत नवी मुंबई आयुक्तालय व्यतिरिक्त इतर आयुक्तालयामध्ये किंवा पोलीस घटकांमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यातील असू शकतात. त्या पद्धतीने ते ती जर त्या पद्धतीने मिळून आले तर त्या त्या गुन्ह्यातील तपासी अंमलदारांना ते देण्यात येणार आहेत. या आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहिली असता तो आत्ताच मोकामधून सुटून आलेला आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर जवळजवळ शंभर गुन्हे या प्रकारचे दाखल करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये अधिकचा तपास चालू आहे आणि इतर साथीदार, मूळ आरोपीचे, मुख्य आरोपीचे जे काही साथीदार आहेत त्यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे.
Bureau report Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.